आज आपण Anumadhu Kitchenमध्ये पाचक, रुचकर आणि झटपट होणारी थंडगार सोलकढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही सोलकढी आपण कोकणी पद्धतीने बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोलकढी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं. तर एका नारळाच्या खोबऱ्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही खोबरं किसूनही घेऊ शकता. चौदा ते पंधरा आमसुलं म्हणजे कोकम आपल्याला सगळ्यात आधी एका बाउलमध्ये घेऊन त्यात थोडं कोमट पाणी घालून उमळत ठेवायचे आहेत, म्हणजे याचा रस काढून घ्यायचा आहे. तर इथे मी आधीच आमसुलं उमळत ठेवली होती. आता आपण नारळाचा रस काढून घेऊ. त्याकरिता मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं घालूया, एक हिरवी मिरची, पाच सहा लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या सोलायची गरज नाहीये, कारण आपल्याला रस गाळून घ्यायचा आहे. त्याचसोबत घालूया एक छोट्या आल्याचा तुकडा, अर्धा चमचा साखर आणि पाणी घालून छान बारीक वाटून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. आता आपण हा रस गाळून घेऊ. त्यासाठी एका बाउलवर गाळणी ठेवून हा रस गाळून घ्यायचा. याचा पूर्ण रस असा चमच्याने दाबून दाबून काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये परत एकदा थोडं पाणी घालून पुन्हा रस काढून घ्यायचा आहे. तर इथे मी दुसऱ्या वेळेला पाणी घालून याचा रस काढून घेतलाय. तर इथे नारळाचं दूध किंवा नारळाचा रस तयार आहे. साधारण एक ते दीड ग्लास पाणी इथं मी वापरलंय. खूप जास्तही नारळाचा रस पातळ करू नका. तर पहा, सुरुवातीला आपण जी आमसुलं गरम पाण्यात उमळत ठेवली होती ती छान उमळून आली आहेत, त्याचा छान रस तयार झालाय. आता हा आमसुलाचा रस या नारळाच्या रसात गाळून घ्यायचा आहे. आमसुलं ताजी व नवीन घ्या, म्हणजे सोलकढीला रंग छान येतो. आता पुन्हा ही सोलकढी आपल्याला एका बाउलमध्ये गाळून घ्यायची आहे. तर चहाच्या गाळणीने सोलकढी गाळून घ्यायची. असं केल्याने यात काही खोबऱ्याचे बारीक कण गेले असतील तर ते सुद्धा निघून जातील आणि सोलकढी पिताना हे कण घशाला खवखवणार नाही, म्हणून ही कृती आवर्जून करा. तर पहा, यात खोबऱ्याचे बारीक कण होते, म्हणून सोलकढी अवश्य गाळून घ्या. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊ. तयार झाली कोकणी पद्धतीने पाचक रुचकर सोलकढी. सर्व करण्याआधी अर्धा तास ही सोलकढी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे थंडगार सोलकढी अप्रतिम लागते. व्हेज नॉनव्हेज जेवणासोबत तुम्ही ही सोलकढी पिऊ शकता, अतिशय चविष्ट लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.